नमस्कार, मी तुमची host Goldy from Oldie Goldy Recipes. आजची आपली रेसिपी खूप साधी आहे आणि ती म्हणजे दुधी भोपळ्याची, सगळ्यांच्या नावडती भाजी, बरोबर आहे. पण आज तोच दुधी भोपळा रुचकर पद्धतीने कसा शिजवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि दुधी भोपळ्याची थोडीशी एक छोटीशी गोष्ट पण सांगणार आहे. तर चला मग आपण, गोष्ट म्हणजे इतिहास, अशी काही गोष्ट नाही. तर चला आपण जरा किचनमध्ये जाऊया आणि सामान बघूया. dudhibhoplyachibhaji करण्यासाठी हा भोपळा मी आधी चिरून घेतलेला आहे आणि पॅनमध्ये तेलही टाकलं आहे. आता ही जी dudhibhoplyachibhaji आहे ही जिरं खोबऱ्याचा दुधी भोपळा करतोय आपण. त्यासाठी हा ओला नारळ, कोथिंबीर, मोहरी आणि हे जिरं जरा जास्त घेतलं आहे. हे धण्याची पावडर, हा हिंग, हळद, कढीपत्ता, मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि लाल मिरचीचा खरडा आणि हे थोडंसं मी म्हणजे चिंचेची थो थोडंसं पाणी करून घेतलं की तो भोपळा चांगला लागावा. तर अशा हा भोपळा जरा करताना थोडंसं हा मी धुवून चिरून घेतला. हा अगदी गोड आहे, हा मी खाऊन पाहिला. बिना खाल्ल्याचा भोपळा तुम्ही कधीही वापरू नका, कारण विषारी भोपळा हा म्हणजे कडू भोपळा हा विषारी असतो आणि म्हणून मी तुम्हाला ही सूचना देते. आधी मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी फुटल्यानंतर आपण जिरं टाकणार आहोत. तेवढं जेवढी मोहरी टाकली तेवढंच जिरं आहे, एका चमच्याने मोजून घेतलं आहे. त्यामुळे मोहरी आणि जिरं. तर हा दुधी भोपळा इतका छान रुचकर लागतो, न खाणारेही dudhibhoplyachibhaji खातात. त्यामुळे तुम्ही असा विचार करूच नका की आज ही खूपच साधी भाजी दाखवली आहे तर आपण काही रेसिपी बघूच नाही, असं काही नाही आहे. दुधी भोपळ्याची रुचकर भाजी कर आणि केव्हा खायचं, उन्हाळ्यामध्ये तशाही भाज्या खूप कमी मिळतात मग, आणि भाज्या कमी मिळत असल्यामुळे काय होतं, खूप पंचायत होते आपली, सारखं उसळी पण नाही करू शकत. हळद टाकलं आहे आणि हिंग टाकला आहे, थोडासा हिंग. आणि आता मी, कारण दुधी भोपळा गोड असतो म्हणून ही चटणी जरा मी याच्यात जास्त टाकली आहे. ही चटणी जरा आपण आता याच्यात छानपैकी परतून घेऊया. आणि मी काय केलं आहे, गॅस कमी केला आहे यावेळेस. तर आता हे सगळं छान परत परत झालं आहे. आता सरळ याच्यामध्ये आपण हा भोपळा ओतून देऊया, कारण भोपळ्याला तो मसाला सगळा लागला पाहिजे. नंतर मी थोडंसं याला झाकण ठेवणार आहे, थोडं पाणी घालून, आणि मग आपण या भोपळ्याला थोडंसं या मसाल्यामध्ये कोट होऊ देऊया. पाण्याबरोबर तो मसाला तेल सुटेपर्यंत आपण हे करून घ्यायचा, म्हणजे भोपळ्याला वाफवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, आणि मग त्याच्यानंतर पुढचे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. आता ही भोपळ्याला थोडंसं पाणी टाकते.
पाणी घ्यायचं विसरले, पाणी टाकते. आता इथे हा हे थोडंसंच पाणी टाकलंय मी, मला बघायचं आहे तेल सुटेपर्यंत आपल्याला याला थोडासा गॅस मी मोठा करते. दुधी भोपळ्याचे रेफरन्सेस असे आहे की हा दुधी भोपळा प्री कोलंबियन एजच्या आधी आठ ते नऊ हजार वर्ष एशिया, आफ्रिका, युरोप आणि अमेरिकेत होता. आता प्री कोलंबियन एज म्हणजे काय, तर कोलंबस हा पहिला जगप्रवासी आहे, म्हणजे जहाजानी तो पहिल्यांदा आला. तर त्यांनी अमेरिकेचा शोध लावायच्या आधी अमेरिकेतले जे रेड इंडियन्स किंवा जे मूळ लोक होते ते हा भोपळा वापरत होते. त्या भोपळ्याला ते कॅलबाश म्हणायचे. कॅल म्हणजे घर, पक्ष्यांचं घर. मग त्याला व्हाईट फ्लेवर्ड गोल्ड म्हणजे पांढऱ्या रंगाचं मांस असलेलं फळ असं म्हणायचे. मग त्याच्यानंतर त्याला बर्ड बर्ड हाऊस गोल्ड असं नाव आलं. त्याच्यानंतर त्याला न्यू गिनिया बीन, त्याच्यानंतर ते New Guinea bean bird house अशी खूप सारी नावं त्याला आली. पण हा भोपळा मुळात एशियामधून गेलेला आहे. आपल्याकडे सुरुवातीला हा भोपळा फळ म्हणून किंवा खाणं म्हणून वापरतच नव्हते. या भोपळ्याचा उपयोग कमंडलूसारखा केला जात असे आदिवासी जनजातीत. त्या भोपळ्यामध्ये वेगवेगळ्या धान्याच्या बिया साठवून ते झोपडीमध्ये ठेवत आणि मग त्याची शेती करत. म्हणजे अगदी इतकं जुना सापडलेला रेकॉर्ड की आईस एजमध्ये कुत्र्याला हा भोपळा कापून खायला घालत असत असं सुद्धा त्यांनी लिहिलं आहे. कारण ते त्याला फ्लेवर्ड म्हणजे त्याला पांढऱ्या मासाचं फळ असं म्हणत होते, त्यामुळे तेव्हा तो भोपळा तसा पण खाल्ला गेला आहे. तर प्री कोलंबियन एजमध्ये या भोपळ्याची अशी हे झाली. त्याच्यानंतर अठराशे चोवीस नंतर मात्र पूर्ण जगभरात हा भोपळा म्हणजे लोकांनी खायला सुरुवात केली. म्हणजे ते खाण्यासारखं फळ आहे हे लोकांच्या लक्षात आलं रिसर्च नंतर. चला आता आपण आपल्या भोपळ्याच्या भाजीकडे बघूया. तुम्ही पाहू शकता हे बाजूबाजूनी थोडंसं तेल याला सुटायला लागलं आणि आपला भोपळा पण छान असा थोडासा म्हणजे काय म्हणतात ट्रान्सलुसंट तसा पारदर्शी असा झालेला आहे. तर आता या भोपळ्याला मी ही थोडीशी जी चिंचेचा कोळ होता हा टाकला याच्यामध्ये. आता आपण जिऱ्या खोबऱ्या जिऱ्याची फोडणी घातली होती, भाजलेल्या जिऱ्याची पावडर मी यात टाकलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आपला टाकायचा राहिला तो म्हणजे आता हे मीठ टाकू. आता मीठ टाकल्यानंतर हा भोपळा पटकन शिजून जाईल.
या भोपळ्याला परत एकदा वाफ आणते. खूप छान हा लागतो. मी ओला नारळ घेतलेला आहे. तुमच्याकडे सुका नारळ असेल तर तो किसा किंवा मिक्सरमध्ये बारीक करा आणि त्याला पाण्यात घालून ठेवा अर्धा पाऊण तास, आणि मग त्याच्यानंतर तो नारळ या दुधी भोपळ्याच्या भाजीत घाला. मी तर तिखट घातलं आहे, तुम्हाला जर तिखट घालायचं नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची वाटून घाला. मी आधी भोप हे घालत नाही आहे, याच्यासाठी घालत नाही आहे की मग ते आटून जातं आणि मग तो भोपळा शिजत नाही. आता ही मी धणे पावडर यात टाकली आहे. आता पुन्हा एकदा हा मसाला छान कोट करून घेते आणि मग याच्यावर पाणी घालून या भोपळ्याला शिजू देते. आणि मग हा भोपळा अजून अर्धा शिजला, आता ट्रान्सलुसंट झाला आहे, अजून अर्धा शिजला की मग त्यामध्ये आपण हा ओला नारळ घालणार आहोत. आत्ताच भोपळ्याच्या भाजीचा वास छान येतो आणि आता मी हे पाणी जरा जास्त घातलं आहे, मला भोपळा पूर्ण शिजवून घ्यायचा. हा भोपळा शिजला पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. भोपळा आपला शिजला, कारण भोपळ्याचं फक्त साल शिजायचं होतं आणि ते साल शिजलंय. मी दाखवते तुम्हाला, अगदी व्यवस्थित शिजलाय. हे बघा, अगदी हाताने चुरला जातो, कारण मी कोवळा फ्रेश भोपळा घेतला होता, त्यामुळे हा भोपळा आता शिजलेला आहे. आता आपण या भोपळ्यामध्ये हा नारळ घालूया. अतिशय छान चव या भोपळ्याच्या भाजीला लागते. खूप म्हणजे खरोखरच जे लोक भोपळा खात नाही ते सुद्धा हा भोपळा खायला लागतात. आपण याच्यामध्ये आधी लाल मिरचीचा खरडा घातला होता, त्याने ही भोपळ्याची भाजी छान झणझणीत तिखट झाली आहे. आता नारळ गोड आणि भोपळा गोड ते सगळं बॅलन्स होतं. आणि मी थोडासा याच्यात चिंचेचा अगदी म्हणजे दोन तीन चमचे जो कोळ मी घातला होता त्याने पण हा भोपळाचा भोपळा अगदी छान शिजून नरम होऊन जातो. तर तुम्ही आता बघू शकाल, साधी भोपळ्याची भाजी आहे माझी, काहीच वेळ लागला नाही कारण भोपळा कोवळा होता. तर आता आपली ही भोपळ्याची भाजी झालेली आहे. या भोपळ्याच्या भाजीवर मी ही थोडीशी कोथिंबीर घालत आहे. थोडीशी भोपळ्याची भाजी मी प्लेटमध्ये काढून आपण त्याचं प्लेटिंग पण करूया. म्हणजे काय होईल आहे, मी आता गॅस बंद केला आहे. एवढ्यासाठी प्लेटिंग करायचं की ती नक्की किती छान दिसते. थोडी भोपळ्याची भाजी मी प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते. एक तर छान शिजली, बाकीची भाजी मी यातच ठेवते.
आता या भोपळ्याच्या भाजीवर आपण थोडीशी ही कोथिंबीर घालूया. याच्यावर मी थोडी कोथिंबीर घालते. पाच मिनिटात माझी भोपळ्याची भाजी शिजली. थोडा तुम्हाला हिस्ट्री काय सांगितली असेल तेवढीच. थोडासा हा ओला नारळ आणि हे जिऱ्या खोबऱ्याची, याला आम्ही जिऱ्या खोबऱ्याची भोपळ्याची भाजी म्हणतो. मग यामध्ये हिरवी मिरची वाटून घालते घातली जाते किंवा लाल मिरची आणि ओला नारळ आणि जिरं याचा जास्त वापर केला जातो. तुम्ही पाहू शकता आपली दुधी भोपळ्याची भाजी खूपच सुंदर झालेली आहे. दुधी भोपळ्याची भाजी अगदी खाण्यासारखी झाली आहे. पराठ्याबरोबर, डाळ भाताबरोबर ही भाजी लागते. तर आजची माझी ही दुधी भोपळ्याची जिऱ्या खोबऱ्याची भाजी कशी वाटली ते जरूर जरूर मला कळवा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आपण भाज्या खातो तर त्या भाज्यांचे रेफरन्सेस आपल्याला माहीत असावे म्हणून मी थोडी थोडी हिस्ट्री मला मध्ये सांगत असते. तर जेवढं मला माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुमचे मनापासून धन्यवाद. भोपळ्याची भाजी अतिशय पौष्टिक असते. डायबेटिक पीपल, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांना, ब्रेनसाठी, स्किनसाठी आणि केसांसाठी खूप खूप धन्यवाद.